सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की श्रीनू दादांसोबत बोलत असतो. दादा सांगतात की काय झालं ते स्पष्ट बोल. तेव्हा श्रीनू म्हणतो की अहो दादा, मी जेव्हा मुंबईत गेलो तेव्हा निशी मला बघून एकदम दचकली आणि रडायला लागली आणि बोलली की दादा, मला बरं झालं तू आलास, तुला बघून मला खरंच खूप छान वाटलं, मला तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येत होती. हे बघून श्रीनू म्हणतो की का गं, काही अडचण आहे का? पण ती नाही म्हणते आणि घरातसुद्धा काहीच असं झालं आहे असं जाणवू देत नव्हते, ते फक्त तिच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा दादा म्हणतात की हे सगळं खूप आधीपासून चालू आहे. ते श्रीनू माफी मागतो आणि म्हणतो की दादा, माझं चुकलं, खरं तर हे सगळं मी तुम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं, पण मी मुंबईवरून आलो आणि तुम्हाला सांगणार तर चारूने मला असं काही या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलं की मी तुम्हाला सांगायचं विसरलो. तेव्हा दादा खूप शॉकमध्ये असतात, शांतच बसलेले असतात. श्रीनू त्यांची माफी मागतो. इकडे ओवी निशीला काहीतरी खायला घेऊन गेलेली असते. निशीला ओवी उठवल्यानंतर म्हणते की निशी उठ ना गं, काहीतरी खा. तेव्हा निशी म्हणते की नाही, मला भूक नाही आहे. त्यावर ओवी म्हणते की निशी, असं म्हणून कसे चालेल, तुला नाही तर तुझ्या बाळासाठी तरी खा. तू हॅपी हॅपी राहिलंस तर तुझं बाळ पण हॅपी राहणार, नाही तर बाळ म्हणेल की माझी आई किती रडूबाई आहे. तुला असं वाटतं का तुझ्या बाळाने तुला असं म्हणावं? निशीला काहीच शुद्ध नसते, ती परत एकटी बडबडायला लागते. समोर नीरज आहे असं समजून ती बोलते की अहो सर, मला तुम्हाला सांगायचं होतं, किती दिवस झालं मी तुम्हाला सांगेन असा विचार करते, पण आपलं बोलणंच झालं नाही, मी तुम्हाला याबद्दल सांगूच शकले नाही. खरं तर मी किती स्वप्न बघितले होते की सगळ्यात आधी तुम्हाला सांगायचं, मग सगळ्यांना सांगायचं, आपल्या तिघांची एक हॅप्पी फॅमिली असेल. सर तुम्ही इतके बिझी आहात का? मी किती फोन करायचे, तुम्ही एकसुद्धा फोन केला नाही. मी फोन केला की तुम्ही फोन कट करून टाकता. सर तुम्ही माझ्यासोबत असं का वागताय? असं बोलत असताना ओवी तिला शुद्धीत आणते आणि म्हणते की निशी, तू कोणाशी बोलतीयस? नीरज नाही आहे इथे ऐकायला. त्यावर निशी म्हणते की काय चुकलं गं माझं ओवी, मी माझ्यासोबत असं का घडतंय? त्यावर ओवी म्हणते की निशी शांत राहा, नीरज आल्यानंतर आपण क्लिअर करूच. तेव्हा निशी म्हणते की नाही, हे सगळं नीरज सरांना कळता कामा नये, जर त्यांना कळालं मी इथे का निघून आली आहे तर अजूनच प्रॉब्लेम होईल, त्या आईंपासून परत त्यांचा मुलगा दुखावला जाईल, ते दूर गेलेले मला अजिबात आवडणार नाहीत आणि त्यांना जर त्यांच्या आईचं खरं कळालं तर ते परत आईपासून दूर जातील आणि ते मला नको आहे. ओवी म्हणते की अगं पण निशी, यात तुझा काय दोष आहे? तेव्हा निशी म्हणते की ओवी, तू मला वचन दे, याबद्दल कोणालाच काहीच कळता कामा नाही आहे, नीरज सरांना तर नाहीच नाही. निशी ओवीकडून वचन घेते.
ओवी बाहेर आल्यानंतर सगळेजण तिला विचारतात, काय झालं, निशी अशी का वागते? तेव्हा ओवी सांगते की निशीसोबत काहीतरी भयानक घडलं आहे, कारण मेघना आंटींना तिचं बाळ नको आहे, नीरज सर आणि निशी हे एकत्र नको आहेत. त्यांनी त्यांचं बाळ पाडायचा सुद्धा प्रयत्न केला होता. हे सगळं ऐकून घरातले लोक चिडतात. तेव्हा बंधू पण चिडतो आणि म्हणतो की हे असं आहे तर परत त्या घरातल्यांना या गावात जागा नाही, त्या त्या घरातल्यांना या घरातसुद्धा प्रवेश नाही. जर त्यांच्या घरातला कोणी इथे यायचा प्रयत्न जरी केला तर हातपाय तोडून त्यांच्या हातात देईल आणि जर नाही असं केलं तर बंदूक होत नाव नाही, असं म्हणत असताना तिथे श्रीनू येतो. श्रीनू म्हणतो की निशी, निशी कुठे आहेस तू, बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सगळेजण त्याला अडवतात, कोणीही त्याला निशीला भेटू देत नाही. बंधू म्हणतात की आता तुम्ही इथे का आलात, तुम्ही इथून आला तसं जावा. त्यावर श्रीनू म्हणतो की काय झालं आहे, आमच्या दोघांच्यात एक मिसअंडरस्टँडिंग झाली आहे. अहो मी कामासाठी बाहेर गेलो, मी बिझी होतो म्हणून तिच्याशी बोलू शकलो नाही, पण एवढ्याशा कारणावरून निशीने घर सोडून येणं हे काही मला पटलेलं नाही आहे. मला एकदा निशीशी बोलून मिसअंडरस्टँडिंग दूर करू द्या, प्लीज जाऊ द्या मला. तर कोणीसुद्धा त्याला जाऊ देत नाही. ओवीनंसुद्धा सगळ्यांना सांगितलेलं असतं की निशीने सांगितलं आहे की त्यांना हे कळता कामा नये, त्यामुळे त्याला कोणी सांगत नाहीत. त्यावर लाली चिडते आणि म्हणते की अहो तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, जावा. तरी तो नीरज निशीच्या रूममध्ये जायला घुसतो. तेव्हा ओवी आणि लाली त्याला अडवतात आणि म्हणतात की तुमचं चुकलं, आधीपासून तुम्ही तुमच्या घरात नजर ठेवली असती तर हे झालं नसतं, आणि तुम्ही जे म्हणताय ना ते स्वतःकडे दुसऱ्याकडे एक बोट दाखवलं तर स्वतःकडे चार बोटं असतात, लक्षात ठेवा, असं म्हणून ते नीरजला ओरडतात. नीरज काहीच ऐकत नाही. वरून दादा आणि उमा येतात. तेव्हा दादा नीरजला थांब म्हणतात. ते ऐकल्यानंतर नीरजला मोठ्या आवाजात सांगतात की तुम्ही आत्ताच्या इत्ता इथून जावा. दादांचा एवढा कठोर आवाज ऐकून नीरज ठीक आहे म्हणतो, जातो. पण निशीसोबत मिसअंडरस्टँडिंग क्लिअर केल्याशिवाय मी नांदिवलीतून जाणार नाही असं म्हणून तो बॅग उचलतो आणि बाहेर जायला निघतो. तो गेल्यानंतर निशी आपल्या रूममध्ये जाऊन रडत असते. इकडे दादा आणि उमा वर जातात तेव्हा त्यांना कळतं की यात नीरजची काही चूक नाही आहे. उमा दादांशी नीरजला अजून एक चान्स देऊया, त्यांच्या नात्याला अजून एक चान्स देऊया असं म्हणत असते आणि दादा यावर विचार करत असतात आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.